नमस्कार, मी Gautami Deshpande. T I C सीतर्फे अतुल परचुरे बालकरंडक स्पर्धा आयोजित केली गेली आहे आणि मला खरंच खूप बरं वाटतं आहे की लहान मुलांसाठी अशी एक स्पर्धा जी साधारण आत्ता आम्ही जसं कॉलेजमध्ये आल्यानंतर पुरुषोत्तम, फिरोदिया असे अनेक करंडक केले, तसं लहान असतानाचे म्हणजे बालकरंडक स्पर्धा नव्याने सुरू होती आहे, याच्याबद्दल एकतर खूप बरं वाटतं आहे. माझी स्वतःची सुद्धा सुरुवात ही बाल नाटकांपासनं किंवा शाळेतल्या नाटकांच्या स्पर्धांपासनं जास्त झाली होती आणि आजपर्यंत मला त्याचे फायदे तेव्हा स्टेजवर गेल्यानंतर पुढे आयुष्यभर स्टेजवर जायला आपण घाबरत नाही, तर तो जे आपण स्टेज फिअर असतं आपण म्हणतो की तर ते पूर्णतः जातं या सगळ्या गोष्टींनी. आणि मला वाटतं सुरुवातीपासून जर का आपण स्टेजवर वावरत असू तर आपोआपच आपल्याला अनेक गोष्टींची माहिती होते, जसं स्टेजची माहिती होते तशी वेगवेगळ्या नाटककारांची माहिती होते, वेगवेगळ्या साहित्याची माहिती होते, त्याच्यातनं आपण अनेक पुस्तकं वाचायला लागतो. तर या सगळ्याच दृष्टीने मला वाटतं बालकरंडक स्पर्धा जर का होत असेल तर ती फार छान आहे. आम्ही खूप जे अनेक नाटककार आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं उशिरा वाचायला लागलो, कारण कदाचित कॉलेजमध्ये आल्यानंतर पुरुषोत्तम करताना अनेक नाटकं वाचली जायची, एकांकिका वाचल्या जायच्या, त्या योगाने आम्ही ते बरेचदा वाचायचो. पण जर का लहानपणापासून म्हणजे अगदी पाचवी सहावीपासून या सगळ्या गोष्टी जर का आपल्याला मिळणार असतील तर मला वाटतं ही तेव्हाही असायला पाहिजे होती स्पर्धा खरं तर. आणि या स्पर्धेला अतुलदादाचं नाव आहे, म्हणजे अतुल परचुरे यांचं नाव आहे. अतुलदादा बरोबर लकीली मला आयुष्यात काम करण्याचा, त्याच्यासमोर परफॉर्म करण्याचा, त्याच्याबरोबर निवेदन करण्याचा, या सगळ्या गोष्टींचा योग आला होता, अनुभव आला होता. त्याच्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतंय. त्याच्याबरोबरच्या अनेक आठवणी आहेत अर्थात, पण आत्ता काही सगळ्या आठवणी सांगू शकणार नाही, पण खरंच खूप बरं वाटतं की त्याच्या नावाने ही स्पर्धा चालू झाली आहे आणि मोठ्या संख्येने लोकांनी म्हणजे आपल्या छोट्या बालनटांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, त्यांच्या आईवडिलांनी जरूर त्यांना नाटकात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन द्यावं असं मला वाटतं. त्याच्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.